नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या सोशल मीडियावर एक नाव खूप चर्चेत आहे, ते म्हणजे akkya bansode. काही दिवसापूर्वी त्याच्यावर जीवघेणा हल्ला झाला हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे आणि जीवघेणा हल्ला झाला हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे आणि 3 गुन्हेगारांनी त्यांच्यावर हल्ला केला. या घटनेने सर्वांनाच धक्का बसला. या प्रकरणाबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला असेच या हल्ल्यामागील कारण आणि नेमकं काय घडलं हे आकाश बनसोडे याच्या आईने एका मुलाखतीत सांगितलं आहे. त्याआधी महाराष्ट्रातील अशा प्रत्येक घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. akkya bansode याच्यावरील हल्ला आणि त्यामागे कारण. akkya bansode याच्या आईने दिलेल्या माहितीनुसार आकाशला अधूनमधून फोन यायचे. या फोनवर त्याच्याकडून पैशाची मागणी केली जायची आणि त्याला मारण्याची धमकी सुद्धा दिली जायची. हे धमक्याचे सत्र गेल्या काही काळापासून सुरू होते. त्यामुळे आकाश आणि त्यांच्या कुटुंबाला त्रास होत होता. त्याच्या आईने सांगितले की ज्या रात्री हल्ला झाला तेव्हा आकाश दुकानात एकटा होता. रात्रीच्या वेळी संधी साधून 3 हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. हा हल्ला इतका भीषण होता की आकाशच्या शरीरावर अनेक गंभीर वार झाले. कुटुंबाची मागणी आणि सध्याची परिस्थिती. आकाशच्या आईचे मागणे आहे की 3 मुले हल्ल्याप्रकरणी पकडले गेले आहे, म्हणजे ते 3 गुन्हेगार त्याच्या पाठीमागे नक्की कोणाचा हात आहे हे त्यांना जाणून घ्यायचं आहे. हे 3 आरोपी नसून त्यांना कोणीतरी प्लॅनिंग करत होते किंवा कोणीतरी त्यांना या कृत्यासाठी प्रवृत्त केले असावे अशी शंका कुटुंबाला आहे. त्यांना या घटनेचा पूर्णपणे पर्दाफाश करायचा आहे. आकाशच्या शरीरावर झालेल्या गंभीर जखमामुळे परिस्थिती गंभीर असून तो हॉस्पिटलमध्ये आहे असं त्यांच्या आईने मुलाखतीत सांगितलं आहे. डॉक्टर्ससह त्याला वाचवण्यासाठी दीपमध्ये प्रयत्न करत आहे. हे प्रकरण सध्या पोलिसांच्या चौकशी खाली असून अधिक तपशील समोर येतील अशी अपेक्षा आहे. तुमच्या प्रतिक्रिया महत्वाच्या आणि आकाशला पाठिंबा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की यामागे कोणाचा हात असू शकतो? या घटनामध्ये कोणती मोठी टोळी असू शकते का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा आणि सर्वजण देवाकडे हेच प्रार्थना करतो की आकाश भाऊ लवकर बरा व्हावा आणि पुन्हा एकदा आपल्या समोर यावा. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे सोशल मीडियावर 2 मिलियन पेक्षा जास्त फॉलोअर्स झाले आहे. हे त्याच्या प्रेक्षक आणि चाहते त्यांच्या पाठीशी उभे असल्याचा पुरावा आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील akkya bansode आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर नवनवीन अशाच घडामोडीसाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.